गणरायाला प्रथमतः अभिवादन करतो. गणपतीच्या कृपेनं आज मी इथं आहे. सर्व मध्यवर्ती ट्रस्टी अध्यक्ष, ट्रस्टी सल्लागार, ट्रस्टी सदस्य यांचे मी आभार मानतो की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे जो, त्याबद्दल मी त्यांचे सदस्य धन्यवाद मानतो. इतिहास आज सगळ्याच सल्लागार मंडळांनी, अध्यक्षांनी आपल्याला सांगितला. मध्यवर्तीचा इतिहास हा फार मोठा आहे आणि क्रांतिकारी आहे. तर मी एवढंच सांगतो की तसंच क्रांतिकारी कार्य ही माझ्या हातनं घडो आणि मी तसा प्रयत्न करीन असा मी तुम्हाला शब्द देतो.